नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीसची पहिली संकष्ट चतुर्थी या बारा राशींवर बाप्पा होतील प्रसन्न. पद पैसा वाढ, पुण्य लाभाचा शुभ काळ. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सन दोन हजार पंचवीस सुरू झाले असून अनेक अर्थाने हे वर्ष विशेष महत्त्वाचे मानले गेले आहे. वर्षाच्या सुरुवातीला पौष महिन्यातील विनायक चतुर्थी अगदी उत्साहात साजरी करण्यात आल्यानंतर आता पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थी येत आहे. हजारो गणेश भक्त संकष्ट चतुर्थीचे व्रत मनापासून करतात. आपापल्या श्रद्धेनुसार भाविक संकष्ट चतुर्थीचे व्रत करतात. शुक्रवारी सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संकष्ट चतुर्थी आहे. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही लाभत नाही अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. संकष्ट चतुर्थीला चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले जाते. सकाळी गणपतींची मनोभावे सेवा करून सायंकाळी चंद्रोदय झाल्यावर अर्घ्य देऊन व्रताची सांगता करावी असे सांगितले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीसमध्ये अनेक शुभयोग, राजयोग जुळून येत आहेत. सूर्याने मकर राशीत प्रवेश केला आहे. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या संकष्ट चतुर्थीला असलेल्या ग्रहमानाचा कोणत्या राशींवर कसा प्रभाव असेल हे जाणून घ्या. मेष राशी, योग्यतेची दखल घेतली जाईल. चांगल्या संधी मिळतील. उत्साह वाढेल. नोकरीत पगारवाढ व तत्सम लाभ होतील. सोयीसुविधा वाढवून मिळतील. व्यवसायात चांगली परिस्थिती राहील. मालाची विक्री चांगली होईल. गुंतवणूक करताना जाणकार मंडळींचा सल्ला घ्यावा. घरात एखाद्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाऊ शकेल. सामाजिक कार्यात वादविवाद टाळा. वर्चस्व प्रस्थापित करण्यात यश मिळेल. वृषभ राशी, हाती घेतलेले प्रकल्प यशस्वीपणे पूर्ण कराल. थोरा मोठ्यांच्या ओळखीचा फायदा होईल. व्यवसायात भरभराट होईल. हाती पैसा खेळता राहील. आर्थिक गुंतवणूक करताना खबरदारी घ्यावी. कदाचित बाजारपेठेचा अंदाज चुकू शकतो. भावंडांच्या भेटीगाठी होऊ शकतील. घरात खेळीमेळीचे वातावरण राहील. लोकांची ये-जा चालू राहील. नोकरीत नवीन प्रकल्पासाठी नावाचा विचार केला जाईल. मिथुन राशी, मनात कल्पक विचार राहतील. ते सत्यात उतरवण्यासाठी योजना आखाल. कामे होतील. सहकारी वर्गाची चांगली साथ राहील. नवीन ओळखीचे फायदे होतील. अनेक अडचणी दूर होतील. प्रलंबित कामे आटोक्यात येतील. बाप खाण्यापिण्याची चंगळ राहील. धनलक्ष्मी प्रसन्न राहील. मालमत्तेच्या व्यवहारात फायदा होईल. जवळच्या प्रवासाचे योग येतील. व्यवसायात व्यस्त राहाल. विद्यार्थ्यांना अनुकूल काळ आहे. कर्क राशी, काही अडचणी असतील. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. मनात शंका येतील. वादविवादात पडू नका. हळूहळू परिस्थिती तुमच्या नियंत्रणात येईल. प्रभाव सर्वांना जाणवेल. तरुण वर्गाला प्रेमात अपेक्षित प्रतिसाद मिळेल. भेटवस्तू प्राप्त होतील. विवाहितुकांचे अनुकूल काळ आहे. चांगल्या स्थळांचे प्रस्ताव समोर येतील. आर्थिक लाभाचे प्रमाण चांगले राहील. जीवनसाथीची काळजी घ्यावी. त्यांच्यावर अवास्तव अपेक्षांचे ओझे लादू नका.
सिंह राशी, शुभ फळे देणारा कालखंड आहे. उत्साह वाढवणाऱ्या घटना घडतील. धनलाभ होण्याच्या दृष्टीने चांगला काळ आहे. अनेक उत्तम लाभ होतील. आवडत्या लोकांच्या सहवासात मन रमेल. मनात आध्यात्मिक विचार राहतील. काहींना तीर्थयात्रा घडून येतील. खर्चाचे प्रमाण वाढते राहील. मोहाच्या जाळ्यात अडकू नका. मौल्यवान वस्तू, कागदपत्रे सांभाळा. प्रलंबित प्रकरणे मार्गी लागतील. प्रेमात प्रतिसाद मिळेल. विवाह इच्छुकांचा विवाह ठरेल. कन्या राशी, शुभ संकेत मिळतील. नोकरीत अतिशय अनुकूल परिस्थिती राहील. नवीन संधी मिळेल. त्या संधीचे सोने करून दाखवाल. काहींना मोठी जबाबदारी मिळेल. पगारवाढ मिळण्याची शक्यता आहे. धनलक्ष्मी प्रसन्न राहील. भेटवस्तू व विविध प्रकारचे लाभ होतील. सहकारी वर्गाची चांगली साथ राहील. मित्रमैत्रिणींच्या भेटी होतील. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. कायद्याची बंधने पाळा. तूळ राशी, भाग्याची चांगली साथ मिळेल. चांगल्या बातम्या कानावर पडतील. मनात उत्साह संचारेल. सामाजिक कार्यात मोठी जबाबदारी राहील. ती यशस्वीपणे पार पाडाल. नावलौकिक वाढेल. पर्यटनाच्या माध्यमातून काहींचे फिरणे होईल. मुलांच्या यशामुळे आनंद वाटेल. पुरस्कार जाहीर होतील. नोकरीत प्रगतीला पूरक वातावरण राहील. चांगल्या संधी मिळतील, मात्र बोलताना काळजी घ्यावी. वृश्चिक राशी, थोड्या मोठ्यांच्या सहवासात याल. त्यांच्या ओळखीने महत्त्वाच्या कामांना गती मिळेल. फार घाईघाईत कामे करू नका. नशिबाची साथ बाजूने राहील. नोकरीत तुमचे वर्चस्व प्रस्थापित करण्यात यश मिळेल. पगारवाढ व विविध प्रकारचे लाभ होतील. नवीन घराचे स्वप्न साकार होईल. वडिलोपार्जित संपत्तीचे कामे होतील. सामाजिक मान सन्मान मिळेल. धनुराशी, अचानक धनलाभ होऊ शकतो. व्यवसायात अनुकूल परिस्थिती राहील. एखाद्या उलाढालीत मोठा फायदा होईल. वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवा. अनेक अडचणीतून दूर होतील. अनेक अडचणी दूर होतील. फायदा होईल. वडीलधाऱ्या मंडळींचे आशीर्वाद मिळतील. सामाजिक मान मान्यता मिळेल. जीवनसाथीची साथ राहील. मकर राशी, संमिश्र ग्रहमानाचा अनुभव येईल. काही कामे अनपेक्षितपणे झटपट होऊन जातील, तर काही कामे रखडली जातील. त्यामुळे मनस्ताप सहन करावा लागेल. सबुरीने वागण्याची गरज आहे. अधिकारी वर्गाचे चांगले सहकार्य मिळेल. आर्थिक लाभाचे प्रमाण चांगले राहील. आवडत्या भोजनाचा आस्वाद घेता येईल. तरुण वर्गाला प्रेमात अपेक्षित प्रतिसाद मिळेल. नोकरीत वरिष्ठांची मर्जी राहील. कुंभ राशी, मोठ्या योजना आखल्या जातील. नोकरीत चांगली परिस्थिती राहील. मुलांच्या यशाच्या वार्ता कानावर पडतील. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना चांगला काळ आहे. काहींना जवळचा प्रवास घडून येईल. काही लोक अनपेक्षितपणे विरोधात कारवाया करतील. थोडा संयम बाळगण्याची गरज आहे. अनुभवी व्यक्तींचा सल्ला उपयुक्त ठरेल. आरोग्याची काळजी घ्यावी. खाण्यापिण्याचे पथ्य पाळा. भेटवस्तू मिळेल. मीन राशी, शुभ संकेत मिळतील. व्यवसायात अनुकूल स्थिती राहील. नोकरीत महत्त्वा महत्त्वपूर्ण महत्त्वाच्या कारवाया लक्षात येतील. वरिष्ठांकडून योग्य ती दखल घेतली जाईल. एखादी नवीन जबाबदारी मिळेल. विद्यार्थ्यांना अनुकूल काळ असेल. परीक्षेत घवघवीत यश मिळेल. मुलांच्या यशामुळे आनंद वाटेल. एखाद्या समारंभात सहभागी व्हाल. काहींना पुरस्कार जाहीर होतील. श्रेणींवर खर्च करण्याकडे कल राहील.
आपल्या सर्वांवरती गणपती बाप्पांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.